Vaishali's recipe मराठीमध्ये आज आपण फुटाण्याची चमचमीत रेसिपी बनवणार आहोत. फुटाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतं, फायबर असतं आणि यामध्ये आणखी म्हणजे स्किन, याच्यामुळे स्किन खूप छान होते, तसेच केसांची सुद्धा छान वाढ होते. आणखी बरेच गुणधर्म या फुटाण्यांमध्ये आहेत. तसेच आता दिवाळीसाठी चिवडा करण्यासाठी सुद्धा आपण फुटाणे आणलेले असतात घरी, तर थोडेफार फुटाणे शिल्लक असतातच आणि खूप जास्त दिवस जर फुटाणे राहिले तर ते खायचे सुद्धा उपयोगी नसते. त्याचे उपयोग आणि आपल्या घरी पडून असलेला पदार्थ आपण कसा उपयोगात आणायचा ते बघणार आहोत. आणि फुटाण्यांपासून बनवलेली रेसिपी खायला अतिशय हेल्दी तर असतेच, परंतु टेस्टीसुद्धा असते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओला लाईक करून शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर अशी ही फुटाण्याची रेसिपी तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी भरून फुटाणे. हे फुटाणे छान निवडून घ्यायचे. यामध्ये जे काही चणे असतात ते चणे बाजूला काढून घ्यायचे आणि हलकेसे सालं जे निघालेले असतात ते सालं काढायचे. पूर्ण सालं या फुटाण्याचे आपल्याला काढायचे नाही आहेत. फुटाणे मी व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत. आता हे फुटाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. असे हे निवडलेले फुटाणे आता आपण सर्वात अगोदर तळून घेऊ. तर फुटाणे तळण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं. खूप जास्त तेल आपल्याला या रेसिपीसाठी वापरायचं नाही आहे. आणि फुटाणे तळणे हे सुद्धा ऑप्शनल आहे. जर तुम्ही हेल्दी रेस जर आपल्याला हेल्दी रेसिपी बनवायची असेल तर फुटाणे नाही तळले तरीही चालतील. फक्त थोडेसे भाजून घ्या. जर ते असे चांबट आले असतील तर, म्हणजे कुरकुरीत फुटाणे खायला खूप छान लागते, त्यामुळे हलकेसे कढईमध्ये भाजून घ्यायचे. परंतु आता मी मात्र इथे हे तळून घेते. तेल तापलेलं आहे, आता त्यामध्ये हे फुटाणे आपण घालून घेऊ आणि दोन ते तीन मिनटं हलकासा कलर चेंज होईपर्यंत हे फुटाणे आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घेऊ. यापूर्वीसुद्धा मी दिवाळीसाठी फुटाण्यांपासून स्वीट बनवलेलं होतं. तो व्हिडिओ जर तुम्ही माझा बघितला नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की बघा, किंवा जर तुम्हाला लिंक हवी असेल तर तसे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि छान सुगंध आपल्या या फुटाण्याचा सुटलेला आहे. आणि बघा हलकासा कलर आपला इथे चेंज झालेला आहे. आता हे फुटाणे आपल्याला तेल झारून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि हे बघा इथे आपले हे फुटाणे तळून झालेले आहे. हे फुटाणे आता आपण पहिल्यांदा इथे पूर्णपणे गार करून घेऊ. बस एवढाच काय तो आपल्याला या रेसिपीसाठी गॅस वापरायचा आहे, म्हणजे फक्त फुटाणे तळण्यापुरता. आणि हे बघा इथे आपले हे फुटाणे तळून पूर्णपणे गार झालेले आहेत. असे हे गार झालेले फुटाणे आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला, तो घालून घेते. कांदा आपल्या आवडीप्रमाणे घाला.
कांदा घालून झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटोसुद्धा एक मध्यम आकाराचा घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टोमॅटो घालू शकता. भरपूर टोमॅटोसुद्धा खायला छान लागतो. इन्ग्रेडियंट्सवरून तुमच्या थोडंफार लक्षात आलंच असेल की आज आपण फुटाण्याची चमचमीत भेळ बनविणार आहोत. नंतर एका हिरव्या मिरचीचे बारीक करून घेतलेले तुकडे, हिरव्या मिरचीचे तुकडे अगदी बारीक करून घ्यायचे आणि हे सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या. कुठलीही भेळ म्हटलं ना की छान चटपटीत चांगली लागते, त्यामुळे आपण यामध्ये थोडं जास्तच म्हणजे अर्धा चमचा भरून तिखट घालून घेतलं. एक पाव चमचा भरून हळद, अगदी थोडासा गोडा मसाला घालून घ्या आणि अर्धा चमचा भरून आपल्याला इथे धना आणि जिऱ्याची पूड घालून घ्यायची आहे. पाव चमचा जिरं, चवीनुसार मीठ घालून हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं म्हणजे सगळे मसाले फुटाण्याला आणि एकसारखे लागतील. सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा लिंबाचा रस. तुम्हाला कितपत आंबट आवडतं तेवढा लिंबाचा रस घालून घ्या. थोडीशी आंबट चवीची भेळ खायला खूप छान लागते, त्यामुळे मी इथे अर्धा लिंबाचा रस पिळून घेतला. भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्या, मिक्स करून घ्या. इथे आपली ही चटपटीत अशी फुटाण्याची भेळ तयार झालेली आहे. एकदा करून बघा, खायला अगदी अप्रतिम लागते. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये काकडी, गाजर किंवा बीटसुद्धा घालू शकता. त्यामुळे तर आपली ही भेळ आणखी हेल्दी होईल आणि मुलांना सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स यामधून मिळतील. तर तुम्हाला माझी आजची ही भेळ बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.